राज्यातील विनाशकारी प्रकल्पाविरोधात माकप आणि किसान सभा आक्रमक झालेली आहे. पालघरमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि किसान सभेच्या वतीनं भव्य पायी मोर्चा काढण्यात आलेला आहे. जल, जंगल आणि जमीन वाचवणं तसंच वाढवणसारखे विनाशकारी प्रकल्प त्यांना विरोध म्हणून हा मोर्चा काढलेला आहे. डहाणूच्या चारोटीपासून निघालेला हा मोर्चा आज पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं शेतकरी, कामगार आणि आदिवासी सहभागी झालेले आहेत आणि आज हा मोर्चा पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. तर विराट असा हा मोर्चा आहे. विनाशकारी प्रकल्पांना विरोध म्हणून त्यांनी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माकप आणि किसान सभेचे अनेक कार्यकर्ते, सदस्य आणि त्याचबरोबर स्थानिक नागरिक सुद्धा यामध्ये सहभागी झालेत. तर तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील यांनी, पाहुयात.
कम्युनिस्ट पार्टी आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं काढण्यात आलेला लॉंग मार्च आता मनोर येथे विसावलेला आहे आणि आता मनोर इथून हा जो मोर्चा आहे तो पुढे प्रस्तावित होणार आहे. आपण बघू शकता ह्या लॉंग मार्चचे संयोजक जे आहेत किरण घल आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण ह्या पुढच्या मार्च संदर्भात माहिती घेणार आहोत. किरणजी, सांगा आता हा मोर्चा पुढे कुठल्या दिशेने आता पुढे कसा प्रवास करेल आणि कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
हा लॉंग मार्च कालपासून सुरुवात झाला. जवळजवळ 30 किलोमीटर अंतर कापून आता मनोर या ठिकाणी आम्ही मुक्कामाला आलेलो आहोत. आता पुन्हा इथून 11 वाजेला हे लॉंग मार्चला सुरुवात करणार आहोत आणि पुढे जिल्हा कलेक्टर ऑफिसवर गेल्यानंतर पुन्हा तिथं ठिय्या आंदोलन करणार आहोत. या मोर्चाचे मुख्य उद्दिष्ट जंगल, जमीन, पाणी आणि रोजगार. त्याचबरोबर या ठिकाणी जो शासनाने अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर जे द्यायला लावलेले आहे त्या मीटरवर भरमसाठ बिल येतो आणि ते स्मार्ट मीटर आम्हाला नको आहेत. या बाबतीमध्ये आम्ही हा लॉंग मार्च घेतलेला आहे. त्याचबरोबर या विकासाच्या नावावर संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये या सरकारने मोठे मोठे प्रकल्प आणलेले आहेत. Bullet train, corridor, super highway. त्याचबरोबर इथं मोठ्या हावडा सारख्या टावर लाईन्स जातात आणि त्या टावर लाईनमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे शेती ही अल्प मोबदल्यामध्ये खरेदी केली जाते आणि त्याच्यावर मोबदला पण न देत असताना शासन कुठल्याही प्रकारच्या त्या शेतकऱ्यांच्या दडपशाही, पोलिसांची दडपशाहीच्या माध्यमातून आमच्यावर अन्याय करत आहे आणि म्हणून हा लॉंग मार्च आता कलेक्टर ऑफिसवर घेतलेला आहे. जर का ह्या आमच्या मागण्या मान्य नाही शासनाने केल्या तर याचं पुढचं नियोजन जे असेल ते येणाऱ्या काळामध्ये लगच्या लगेच ठाणे पालघर जिल्हा कमिटी निर्णय घेईल, नाहीतर लगच्या लगेच आम्ही हायवे सुद्धा जाम करण्याचा निर्णय घेऊ.
Zee 24 Taas.